महाराष्ट्रासह तीन राज्यांमध्ये जागा वाटपावरून मोठा पेच निर्माण झाला असून स्थानिक पक्षांनी जास्त जागांची मागणी लावून धरली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावरून लवकरच चर्चा व्हावी असं इंडिया आघाडीच्या बैठकीत ठरलंय. दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीत इंडिया आघाडीच्या सर्व पक्षांचं जागा वाटपावर एकमत होणं गरजेचं आहे. पण काँग्रेससाठी जागा वाटप अतिशय कठीण झालंय, कारण तीन राज्यातील स्थानिक पक्षांनी जास्त जागांची मागणी केली आहे. यामध्ये महाराष्ट्राचाही समावेश आहे. महाराष्ट्र राज्यात काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी लोकसभेसाठी तेवीस जागांची मागणी केली आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी ही मागणी फेटाळली आहे. शिवसेनेची सध्याची मागणी खूप जास्त असल्याचं म्हटलं गेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी एकत्र निवडणूक लढवल्या होत्या. अठ्ठेचाळीस जागांमध्ये काँग्रेसला फक्त एक जागा जिंकता आली आहे, तर राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या आहेत. शिवसेनेनं भाजपासोबत निवडणूक लढवली होती. शिवसेनेने तेवीस जागा लढवल्या होत्या, त्यामध्ये अठरा जागांवर त्यांचा विजय झाला होता.